सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा.
त्यामुळे त्या नवीन घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करावं अशी आमची विनंती आहे. सकल मराठा समाजाला आरक्षण दिलं गेलं पाहिजे ही आमची भूमिका आहेच. ज्यावेळेला महाराष्ट्रामध्ये लोकशाही आघाडीचं सरकार होतं, मी त्या सरकारमध्ये मंत्री होतो, त्यावेळेला सुद्धा आम्ही आरक्षण दिलं, परंतु ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारने आरक्षण दिलं, ते उच्च न्यायालयामध्ये टिकलं आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये टिकलं नाही. ते टिकलं, ते खारिज करत असताना मागासवर्ग आयोगाची जी शिफारस होती ती पूर्णपणाने रद्दबदल माननीय सर्वोच्च न्यायालयाने ठरवली आणि त्यांच्या निकालपत्रामध्ये काही विशिष्ट बाबी त्यांनी नमूद केल्या होत्या. यावेळेला मात्र महायुतीच्या सरकारने, एकनाथरावांच्या नेतृत्वात, देवेंद्रजी आहेत, अजितदादा आहेत, या सरकारने कायद्याच्या कसोटीवरती टिकणारं आरक्षण द्यायचं असं पहिल्यापासून ठरवलं होतं. त्याच्यामुळे विलंब झाला. पण विलंब होत असताना मागासवर्ग आयोगही नेमला गेला. मागासवर्ग आयोगाने महाराष्ट्रातून सगळी माहिती संकलित केली. आता कायद्याच्या कसोटीवरती ते आरक्षण त्या ठिकाणी दिलेलं आहे. हे आरक्षण शंभर टक्के टिकेल असा मला विश्वास आहे. आता एक भाग दुसरा आहे की जरांगेजी काय म्हणतात वगैरे वगैरे. मराठा समाजाला आज आरक्षण जे दिले ते दहा टक्के दिले, शैक्षणिक आणि सामाजिक दिले. आता दुसरी जी मागणी आहे की ओबीसी म्हणून ओबीसी मधलं आरक्षण दिलं जावं. पहिल्यापासून सरकारने स्पष्ट केलेलं होतं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा, की आरक्षण देत असताना ओबीसीच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही आणि ते आमच्या सर्वांचं मत आहे. नव्हे तर ज्या वेळेला सर्वपक्षीय बैठक झाली त्या बैठकीमध्ये सुद्धा एकमताने निर्णय झाला की ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. माझी आपल्या मार्फत जरांगेंना विनंती आहे की सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत केलं जावं आणि शेवटी कोणाही घटकातलं आरक्षण दिल्याने त्याचा सुद्धा एक अभ्यास केला जावा. उद्या ओबीसी मधनं आरक्षण दिलं तर ओबीसीचं आरक्षण सत्तावीस टक्के आहे, त्यातनं दिल्या गेल्याने ती टक्केवारी वाढणार नाही, त्यामुळे त्याच्याने किती फायदा होईल आणि दहा टक्के स्वतंत्र दिलं गेलेलं आहे त्याच्याने किती फायदा होईल. सरकारला तर शंभर टक्के वाटतं, आम्हालाही वाटतं की त्याच्याने अधिक फायदा आहे. सरकारला तर शंभर टक्के वाटतं, आम्हालाही वाटतं की त्याच्याने अधिक फायदा आहे. त्यामुळे त्या नवीन घेतलेल्या निर्णयाचं स्वागत करावं अशी आमची विनंती आहे.
हे दहा टक्के दिलेलं आम्ही मागितलंच नव्हतं, आम्ही ओबीसीमधनं मागत होतो आणि हे दहा टक्के आम्हाला पाहिजेच नाही असं सुद्धा ते म्हणतायत ते. आणि जे
आतापर्यंत सकल मराठा समाजाने लाखोंच्या संख्येने राज्यभरामध्ये खूप मोठे मोर्चे काढले, ते अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये झाले. त्याच्यातून त्या सबंध मोर्चातून आणि वेगवेगळ्या मराठा समाजाच्या ज्या संघटना आहेत या सर्वांनी मिळून मराठा समाजासाठी वेगळंच आरक्षण नेहमीच मागितलेलं आहे. जरांगे साहेबांचं आरक्षणाच्या बाबतीमध्ये आताचं जे मत आहे किंवा सुरुवातीला त्यांनी जे मांडलं ते मला असं वाटतं की निजामाच्या कालावधीमध्ये असलेल्या नोंदी वगैरे वगैरे त्या बाबतीमध्ये त्या संदर्भात सरकारने पावलं त्या ठिकाणी उचललेली आहेत. पण मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आता दिलेल्या आरक्षणाचा लाभ किती आहे त्याचा कुणीतरी व्यवस्थित अभ्यास प्रत्येकाने केले तर सरकारने सुद्धा केलेला आहे. हा एक अतिशय आनंदाचा क्षण गेल्या अनेक वर्षाच्या आंदोलनाचा असं मी मानतो.
पण जरांगेंना काही आवाहन करा ना का, कारण आता परीक्षा
मी केलं ना आपल्या मार्फत, माझी विनंती केली. मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून माझी विनंती आहे, मी वेळोवेळी विनंती करत आलो की आणि आत्ताही करतोय की सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत त्या ठिकाणी व्हावं.
परीक्षा चालू आहे विद्यार्थ्यांना.
सरकारने त्या बिलामध्ये जे नमूद केलं असेल त्याचं काय मी पूर्णपणाने वाचन केलेलं नाही, त्यामुळे त्याच्यातली बाब स्पष्ट असेल.
जरांगे पाटील म्हणतात आम्हाला पूर्णपणे फसवले आणि लोकसभा झाली तर यांनी आम्हाला देणार नाहीत, कारण हे सरकार आम्हाला आरक्षण देणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
आता सरकार या बाबतीमध्ये सरकारकडनंच उत्तर येईल ना. सरकारचे प्रमुख मुख्यमंत्री आहेत, ते या संदर्भातली माहिती देतील.
तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपला भाजपच्या गळाला तर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपला भाजपच्या गळाला लागले. त्याच्यानंतर चर्चा सुरू झाली की राष्ट्रवादीच्या गळाला पण अजित अजितदादांच्या गटाला की बरेच आमदार येणार आहेत अशी चर्चा आहे. मिटकरी तुमचे प्रवक्ते त्यांनी सुद्धा बोलले की सात आठ लोक आमच्याही संपर्कात आहेत. काय आहेत नावं तुमच्याकडे?
निवडणूक आयोगाच्या निकालाच्या नंतर आमच्या संपर्कात येणाऱ्या आमदारांची आणि प्रमुख नेत्यांची सुद्धा संख्या मोठी आहे. अनेकांचा दादांच्या जवळ संपर्क आहे, काहींचा प्रफुल्ल पटेलांच्या जवळ आहे, काहींचा माझ्याजवळ आहे. ज्यावेळेला निर्णय होईल त्यावेळेला आपल्याला कळू.
असंच आहे का मोठा मासा?
तुम्ही वापरला तो शब्द वापरणं योग्य नाही, पण काही वजनदार राजकीय ताकद असणारे नेते नक्की आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.